तुळशी तुळशी पाणी घालते कळशी कळशी, पाणी गेलं जाळीमुळी, उद्धार झाला तेहतीस कुळी. उगवला नारायण झाला लालू लाल, पतिदेवाच्या मागचं विघ्न सार, तुला माझा नमस्कार. पहिली माझी प्रदक्षिणा, हर्षले माझे मन, पापाचे खंडन दोष हरण. दुसरी माझी प्रदक्षिणा, तुळशी खाली उभा कान्हा, मच्छभेद केला अंतकाळी सोडविना. तिसरी माझी प्रदक्षिणा, मुखावरी ठेवूनी पावा, लुब्ध झाली सत्यभामा. पाचवी माझी प्रदक्षिणा, पंचमुख हरी, पुण्य झाले बरोबरी, हरिपाठ विसरू नका. सहावी माझी प्रदक्षिणा, सहा तीर्थ तुळशी खाली, चंद्रभागेची अंघोळ केली. सातवी माझी प्रदक्षिणा, सात दंडवत जपा दयाळू बा श्रीहरी. आठवी माझी प्रदक्षिणा, अखंडित सोळा सहस्र नारी, पूजा करते माता रुक्मिणीवनी. नववी माझी प्रदक्षिणा, नवखंड काशी, तिथे नांदतो भीमाशंकर, नमस्कार माझा तयाशी.